जिल्हाधिकारी अशिमा मित्तल यांच्या हस्ते वृक्षारोपण करून झाडांचा नववा वाढदिवस साजरा, नऊ वर्षाची परंपरा कायम. सामाजिक न्याय विभागाच्या परिसरात गेल्या नऊ वर्षापूर्वी लावण्यात आलेल्या झाडांचा वाढदिवस जिल्हाधिकारी श्रीमती अशिमा मित्तल यांच्या हस्ते नवीन वृक्ष लागवड करून साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थितांना पेढेही वाटप करण्यात आले. मंगळवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता हा वाढदिवस सोहळा पार पडला. यावेळी सहाय्यक आयुक्त राजू एडके, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख, उज्ज्वल बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे सचिव अच्युत मोरे, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक गणेश अंबुरे, समाज कल्याण निरीक्षक अनिल सुनगत, सर्पमित्र मयूर साबळे, गोकुळ लाड, दिनेश प्रधान, गोपीनाथ ढोले, कृष्णा चत्रे, आशिष खरात, रंगनाथ खरात, अजय शिंदे, सिद्धार्थ जाधव, सुरेंद्र चित्तेकर, वरिष्ठ लिपिक संदीप कांबळे, गजानन गवळे, श्रीमती शारदा जावळे, राहुल तरटे, अमोल चाबुकस्वार, निलेश लक्कस, युवा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष जयपाल राठोड, श्रीमती क्षीरसागर, भीम गायकवाड, कुमारी तृप्ती खैरे, सतीश पळसकर वायाळ यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. तत्कालीन सहाय्यक आयुक्त बलभीम शिंदे यांनी नऊ वर्षापूर्वी मोकळ्या जागेत वृक्ष लागवड केली होती. या वृक्ष लागवडीचा पहिला वाढदिवस तत्कालीन जिल्हाधिकारी शिवाजीराव जोंधळे यांच्या हस्ते केक कापून साजरा करण्यात आला होता. त्यानंतर ही परंपरा कायम ठेवण्यात आली. सामाजिक न्याय विभागाचे सहाय्यक आयुक्त कार्यालय आणि उज्ज्वल बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी हा वाढदिवस साजरा करण्यात येतो. नवीन अधिकारी आणि जिल्हाधिकारी कार्यालयाचा समन्वय साधून या झाडांचा वाढदिवस अविरतपणे सुरू आहे. सदरील झाडांचा वाढदिवस हा जिल्हाधिकारी यांच्या हस्ते केक कापून साजरा करण्यात येत होता, परंतु या वर्षी जिल्हाधिकारी श्रीमती अशिमा मित्तल यांच्या हस्ते वृक्ष लागवड करून वाढदिवस साजरा करण्याची परंपरा सुरू करण्यात आली. विशेष म्हणजे जे जिल्हाधिकारी वृक्ष लागवड करतील त्या झाडाला त्यांच्या नावाची पाटी लावण्याची सूचना जिल्हाधिकारी श्रीमती मित्तल यांनी केली. दरम्यान परिसरात चांगले गार्डन आणि नागरिकांना बसण्याची सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. सदरील परिसरात केलेली वृक्ष लागवडीचे आज मोठमोठ्या झाडामध्ये रूपांतर झाले आहे. हे झाड जप जगविण्यासाठी बलभीम शिंदे यांच्यासह तत्कालीन सहाय्यक आयुक्त अमित घवले आणि कार्यालयातील कर्मचारी यांनी झाडांसाठी पाण्याची सुविधा उपलब्ध करून दिली. त्यामुळे आजही ही झाडे उन्हाळ्यामध्ये सावली देतात. हा परिसर अत्यंत निसर्गरम्य असून त्यात नवीन झाडाची लागवड करून भर घालण्यात आली आहे.
समाज कल्याण विभाग जालना यांच्या वतीने उज्ज्वल सेवाभावी संस्था यांच्या पुढाकाराने आज झाडाचा वाढदिवस साजरा करण्यात आला. याआधी गेल्या नऊ वर्षापासून उज्ज्वल सेवाभावी संस्था या समाज कल्याण विभागाच्या प्रांगणामध्ये सातत्याने झाडाचा वाढदिवस साजरा करत असते. वा वाढदिवस साजरा करत असताना जे जुनं झाडं आहे त्या झाडांना त्याचं संगोपन करणं आणि नवीन झाडं लावणं असा उपक्रम सातत्याने या संस्थेच्या माध्यमातून होतं. आणि विशेष म्हणजे हा उपक्रम राबवत असताना ज जिल्हा समाज कल्याण सहाय्यक आयुक्त व जे जिल्हा अधिकारी असतील यांच्यामध्ये समन्वय घालून हा कार्यक्रम यशस्वीरित्या यशस्वी करण्यासाठी उज्ज्वल सेवाभावी संस्थेचे सचिव सर्पमित्र सर्पमित्रांचे सल्लागार अच्युत मोरे सर, त्याचबरोबर सर्व सर्पमित्र या उज्ज्वल सेवाभावी संस्थेचे हे सर्व जर परिश्रम घेत असतात, असेच उपक्रम सर्वांनी वेगवेगळ्या ठिकाणी राबावे, जेणेकडे जेणेकरून हे झाडं आणि निसर्ग आपल्याला भविष्यात आपल्या पाल्यांना, आपल्यांना, आपल्या सर्व बंधू भगिनींना सावली दिन, सहारा दिन, आसरा दिन या भावनेतून या संस्थेचे जे काम आहे खरोखर कौतुकास्पद आहे. याकरिता मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.